आज आपण बघणार आहोत टेस्टी आणि सगळ्यात सोपी पावभाजी. तुम्हाला इथे वाटीचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे न चुकता अगदी बॅचलर असाल तरीही किंवा पहिल्यांदाच तुम्ही पावभाजी बनवत असाल तरीही तुम्हाला परफेक्ट पावभाजी करता येईल. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या मिळतात, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पावभाजी करण्याकरिता मी इथे एक बीट साल काढून चिरलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक छोटी वाटी आहे. तीन ते चार मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर दोन वाट्या इतकं बटाटा आहे. दोन गाजर मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी आहे. आणि इथे फ्लावर घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी आहे. मी इथे सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे साल काढून आणि आपल्याला सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्ही वाटाणे टाकू शकता, मी इथे टाकलेले नाहीये. सर्व भाज्या मी कुकरमध्ये टाकल्या, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक ते दीड ग्लास इतकं पाणी टाकलं, झाकण लावायचं आणि कुकरला तीन शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत साहित्य बघूया भाजी बनवण्यासाठी. मी इथे दोन मध्यम साईजच्या सिमला मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्याचं बी काढून चिरायचे आहे. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तीन मध्यम साईजचे कांदे आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो घेतला, तीन मध्यम साईजचे टोमॅटो आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलं, पाऊण टीस्पून इतकी हळद घेतली आहे. दोन चमचे पावभाजी मसाला घेतला, एक चमचा धनिया पावडर घेतली, आलं आणि लसणाची पेस्ट घेतली आहे, मी ते असं कुटूनच घेतलेलं आहे. आणि एक चमचा गरम मसाला घेतला, मी घरीच बनवलेला गरम मसाला आहे. सर्व साहित्य आपण इथे बघितलेलं आहे. गरम मसाल्याची recipe मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेली आहे. तुम्हाला जर recipe हवी असेल तर jyotis kitchen चॅनलवर गरम मसाल्याची recipe आहे. आपण आता कुकर चेक करूया. आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहे. संपूर्ण अशा गाळा करून घ्यायच्या. बटाटा स्मॅशरनी मी इथे स्मॅश करून घेत आहे सर्व भाज्या. तुम्हाला जर ह्या भाज्या जास्त स्मॅश करायच्या नसेल तर चमच्यानेही केल्या तरीही चालतात. मी इथे संपूर्ण भाज्या स्मॅश करून घेणार आहे, सर्व अशा गाळा करून घेणार आहे. त्यामध्ये एक बीटच असतं, ते लवकर बारीक होत नाही, त्यामुळे स्मॅशरने केलं ना लवकर बारीक होतं. ह्या पद्धतीने मी सर्व भाजी स्मॅश करून घेतल्या आहेत. आपण आता पावभाजी करायला घेऊया. गॅसवर मी इथे कढाई ठेवली आहे. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे, स्टीलचे कढाई असल्यामुळे. तीन मोठे चमचे इथं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं, जिरं टाकायचं, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे. जास्त जर तेल गरम असेल तर गॅस बंद करायचा आणि पुन्हा एक मिनिटांनी चालू करायचा. छान परतलं गेलं आहे. त्यानंतर कांदा टाकूया. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर बारीक व्हावा म्हणून मी इथे चवीपुरतं म्हणजे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेली सिमला मिरची टाकली. सिमला मिरची आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर. मध्ये मध्ये तुम्ही फुल गॅस केला तरीही चालतो. तीन ते चार मिनिटांनी सिमला मिरची आणि कांदा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोही ह्यामध्ये छान असा मिक्स करायचा, खालीवर करून छान असा शिजून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे मी इथे झाकण ठेवत आहे. तीन ते चार मिनिट झाकण ठेवून आपल्याला सर्व छान असं शिजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर चेक करूया. तीन ते चार मिनिटांनंतर आपल्या भाज्या बऱ्यापैकी ऐंशी टक्के छान अशा शिजलेल्या आहे. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं आहे. जर ह्या भाज्या कांदा आणि कॅप्सिकम तुम्हाला जर जाड नको असेल तर स्मॅशरनी थोडंसं बारीक करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली पावभाजी एकसारखी आणि चवदार टेस्टी तयार होते. मी इथे स्मॅशरनी छान अशा मसाला बारीक करून घेत आहे. एक दोन मिनिट असा बारीक करून घ्यायचा. बघू शकता आता छान असा स्मॅश झालेला आहे आणि चमच्याने पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. मी इथे गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकायची, धनिया पावडर टाकायची, pavbhaji masala टाकायचा आणि छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर टाकायची अर्धा चमचा. तुमच्या तिखटानुसार कमी किंवा जास्त तिखट लागू शकतं आणि एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला आपला मसाला आपला करपू नये म्हणून एक दोन चमचे मी इथे पाणी टाकून घेतलं आणि छान मिक्स करायचं आहे. ह्या मसाल्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. जसं जसं लागेल शिजण्यासाठी तसं तसं मी इथे पाणी टाकत आहे. अजून तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही पावभाजी जास्त प्रमाणामध्ये करायची असेल तर याचे डबल असं साहित्य घ्यायचं आहे. मी इथे चार ते पाच लोकांसाठी बनवत आहे. यामध्ये मी अजून पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला मसाला छान असा तेल सुटेपर्यंत छान असा शिजून घ्यायचा आहे. बघू शकता तीन ते चार मिनिटांनी मसाला आपला छान शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण आता बारीक केलेला भाज्या टाकून घ्यायच्या आहे. पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ताच तुम्ही पावभाजीची कलर बघू शकता किती छान दिसत आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी पावभाजी आपण तयार केलेली आहे.
छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जो पावभाजीचा मसाला ठेवलेला होता तो एक चमचा टाकायचा आहे. वरतून टाकायचा म्हणजे भाजीलाही छान अशी चव येते. झाकण ठेवायचं, मिक्स नाही करायचं, झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटानंतर पुन्हा चेक करूया. बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चमचमीत अशी टेस्टी पावभाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता भाजी भाजीचा कलर आणि टेक्स्चर. तुम्हाला जर पावभाजीची recipe आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाजीसोबत खाण्यासाठी आपण इथे पाव भाजणार आहोत. पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी इथे बटर टाकलेला आहे. pavbhaji masala टाकायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बटर आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि मी इथे चार पाव ठेवलेले आहे. पाव आपल्याला बटरमध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे. खूप छान लागतात. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. पावची दोन्हीही बाजू छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. चटका जर बसत असेल तर चमच्याने खालीवर करत छान असा भाजून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने पाव आपले छान भाजलेले आहे. काढून घेऊया एका ताटामध्ये. तर I hope आजची recipe आवडली असेल तर नक्की jyotis kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर अशी गरमागरम पावभाजी तयार झालेली आहे. छान असा लिंबू पिळून बारीक चिरलेला कांदा कांद्यासोबत नक्की तयार करून बघा आणि सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ रहा.